नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे छोले मसाले. चला बघ करूया आपण. 3 ते 4 तास छोले भिजवले रात्री. सकाळी उठून त्याला कुकरला लावले. पहिले छोले टाकले, काबुली चणे, हळद टाकली, त्यात तमालपत्र टाकले, थोडी दालचिनी टाकली, मीठ टाकलं. कुकरला लावून त्याला 2-3 शिट्ट्या येऊ दिल्या. चांगल्या शिट्ट्या येऊ दिल्या. परत त्याचा मसाला तयार केला. मग आपला कांदा, खोबरं, लसण, अद्रक, टमॅटो सगळं भाजून घेऊन त्याला मसाला तयार केला. एक कढई ठेवली, त्यात जिरे मोहरी टाकली, तडतड उडू दिले त्याला. मसाला चांगला परतून घेतला, तेल सुटेपर्यंत त्याला. परत थोडं अद्रक लसणाची पेस्ट टाकली. मग आपले सगळे मसाले टाकले, काळं तिखट गावाकडचं, बेडगी मिरचीचं तिखट, हळद. बघा ते काबुली चणे शिजले तोपर्यंत. आता हे मसाला पण आपला शिजत आला. थोडंसं मीठ टाकलं त्यात, सगळे मसाले टाकले बघा, चांगलं हलवून घेतलं. हे बेडगी मिरची, थोडा कलर यायला आपला. अशी भाजी करून घ्यायची, खूप छान टेस्ट झाली. वास तर घमघमाट सुटला होता घरात सगळ्या. बघा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतलं. मग ते हे टाकलं सगळं काबुली चणे शिजलेले. चांगलं थोडं त्याला आता गरम पाणी टाकून उकळी देऊ दिली. त्यात गरमच पाणी घालायचं करून चव राहते भाजीला चांगली. तोपर्यंत चपात्या करून घेतले भाजी शिजेपर्यंत. मस्त भाजी शिजत राहिली, उकळी पण चांगली आली, तर्री पण चांगली आली भाजीला, मस्त वास पण खूप छान येत होता भाजीचा.
बघा किती छान दिसते, दिसायला छान आहे, टेस्टी पण छान, टेस्ट पण छान झाली. वास एवढा मस्त येऊ लागला म्हणजे टेस्ट छानच राहणार. बघू शकता तुम्ही, माझ्या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा भाजी. कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा माझा व्हिडिओ आवडला तर. बघा एकदम सोप्या पद्धतीने बनवली, जेवढे आपल्याकडं अवेलेबल पदार्थ आहेत तेवढे. बघा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, काय चुकलं तर माफ करा. टेस्ट करून बघते. बघा भाजीबरोबर कांदा लिंबू घेतला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. बाय.